तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हाला सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपली यमुना घेऊन आपण जाऊ गणपती बाप्पाला आणायला. बायको तर मला टाकून पळले तिकडं माहेरी तिचे. आपणच जाऊ, मी आणि दादा जाणार आहे. जाऊ, गणपती आपला कसा आहे तुम्हाला दाखवू. आपल्या परवीन भाऊच्या इथं बुकिंग केलं आहे, तिथून आपण गणपती घेऊन येणार आहे. चला आता सरळ हर्षला जाऊ आणि तुम्हाला मग दाखवतो. दुकानावर पोहोचलोय, दुकानाचा ओनर कालच गणपती बुक करून गेलोय. हा पहा, बेस आहे ना.
मग कसा वाटला गणपती?
हा मोठा आहे आणि हा आपला नाही आहे, आपलेवाला दुसरा आहे. बाकी गणपती तिकडं पण आहेत, एकदम भरपूर म्हणजे बुक आहे ते सगळं. तुम्हाला नंतर मी दाखवतोच. आपला हाय नाही, हाय नाही, हा पण नाही, हा पण नाही, हाच आहे आपला गणपती. आता हा आपला म्हणजे बाकी सगळं पैसे देऊन टाकलंय. आता फक्त घ्यायचं आहे पॅक वगैरे करून आणि घरी. बाकी तुम्हाला चला आता दाखवतो मधून. चल रे होणार, दाखव आम्हाला. हे पहा, हे सगळं टोटल बुक आहे, टोटल अख्खं बुक आहेत, फक्त हे बाकी आहेत नाही का. आपले परवीन भाऊचा, त्यांचा भाचा, त्यांचा हे गणपतीचा दुकान आहे मस्तपैकी. दरवर्षी तुम्ही यांचेच व्हिडिओ येतात, एकदम भारी भारी क्वालिटीचे गणपती आहेत. मी त्यांच्याचकडून घेतला आहे, कसं आहे एकदम मस्तपैकी. आता यंदाचा व्हिडिओ लेट पडेल, त्याच्यामुळं तुम्हाला काय येता नाही येणार, पण पुढल्या वर्षी नक्की येतात बरं का. मित्रांनो आपला चाललाय आता गणपती. अरे सावकाश. हा आहे आपला बाप्पा. त्याला पॅक करायला लागेल ना, कुठे गेला होणार, पॅक करून दे म्हणा. तर मित्रांनो गणपती बाप्पाचं आगमन झालंय आपल्या घरी. आता इकडं आहे ना, इकडं आपण इथं पूर्ण आपल्याला सजावट करायची आहे. इथं इथं मस्तपैकी असं पूर्ण आता सजावट करू, मग भेटतो.
ह्या पहा डेकोरेशन पोषण हो. आपल्या गणपतीचं डेकोरेशन कसं आहे. इथं जागा छोटी आहे ना जरा, इथे देवघर आहे आणि तिथंच केलं आहे. हे बघा कसं आहे, मस्त नाही सगळं मी एकट्याने केलं आहे हो. कसं दिसत आहे मस्तपैकी. इथं बाहेर पताका पताका वगैरे लावले आहे. असं आहे डेकोरेशन एकदम जबरदस्त. <clears throat> आता अजून बाकी आहे, अजून स्थापना करायचं आहे, म्हणजे बसवायचं आहे त्या पुढं. आणला ना गणपतीचं मोदक बिदक चाललंय बरं का इकडं मस्तपैकी. जास्तच बनवा आज, जास्तच खा.
जास्त नाही व हे नाही करता फुटत आहे.
बारीक आहे ना.
तसे बारीक नाही.
इकडं मोदक बनवलंय मस्तपैकी. आ हा हा, गरमागरम. किती ठेवतेस?
नाही एवढं बस ना. 21 लागत पण ते 21 काय करायचं हो?
बस होतील. <laughs>
खायला आता.
हा भारी आहे.
घ्या ना.
पूजा करायच्या आधी
आणि गणपती बसून पण मग ह्या मांडायचा.
नाही ना मग
ठेव ना
चला या बघा.
बाबा. ये रे.
काय ते
आता येऊ.
काय ये येतो.
गणपती हो उचलून ठेवा.
तरी चारच जण होते.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
चांगला आहे, मस्त रे.
लयच होते.
हे मांडावं आता धरात.
एकदम मस्त मूर्ती आहे.
वीरसर त्या सापडल्याच नाही त्या.
400 रुपयाची.
मग काय त्या ह्या लोकांना पोरीला कालचीच सांगा हे करून ठेव म्हणा. बुकिंग जमाना करून ठेवतो. हां
हिंदू नाही हिंदून हिंदून एक जागा मोठी होती तीच आणली.
मग काय
दे तांदूळ दे.
जिकडे लोक जात तिकडे
पाचच घालायच्या ना?
हम्म, हम्म,
ते
बारीक ठेवाय.
हम्म.
गणपती ठेवाय.
ते फळं काढ.
अरे ना ते हे.
आता ते सगळं तर भरून ठेवेल. आणि हे आहे का नाही?
काय केळ?
जांब केळ आहे ना?
आहे ना, होय काय.
केळा का है का पण है ना.
जांब नाही ना?
थोडा थोडा वाफ झाला ते जाऊ हे आता थोडा. ते.
ते फळा.
होय का हे का ते दोन दोनच घेतले नंतर म्हणे हे हे.
तर मित्रांनो, सगळा मस्त पूजा वगैरे झाले. इकडं गणपती बाप्पाचं सेटअप म्हणजे त्यांचा स्थापन करून दिलं आहे. हे बघा, एकदम डेकोरेशन वगैरे मस्तपैकी. ही मांडणी, इकडे दुर्वा पण आहे. गणपती बाप्पा तर एकदम विराजमान झाले आहे. आता संध्याकाळी मस्त आरती वगैरे करू आणि आजपासून आपला हा गणेश उत्सव स्टार्ट होईल मस्तपैकी. ही गणेश चतुर्थी तुमची माझी सगळ्यांची एकदम चांगली जावो हिच्यापेक्षा. आमचा जवळजवळ भरपूर वर्ष झाले तेव्हापासून आम्ही गणपती बसवतो. म्हणजे एक आनंदही होतो, हा गणेश उत्सव येतो, खूप मजाही येते दररोजची. आणि बाकी गावात वगैरे तर अजून मजा, पण आम्ही इकडं माळात राहतो नाही का, त्याच्यामुळं मग इकडं निवांत आमचं आमचं घरच्यांचं करायचं. गावातल्यांचं मग कसं आहे, सगळे गावातले जमत आहे मस्तपैकी, मग आरती वगैरे, मग ते प्रसाद खायची वेगळीच मजा. ते गावकरीच सांगू शकतात. म्हणजे आम्ही कधी मधी जातो गावात बुवा, यंदा जाईन, यंदा मी गावातला हरसूलचं आसपासचं सगळं गणपती पाहायला जाईन. तर आता मस्तपैकी आजपासूनची सुरुवात झाली आणि आपला हाच होता व्हिडिओ. आता भेटूया आपण एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. काश बायको पण आपल्यासोबत नाही आज, ती तिकडं आहे, गेले मला सोडून. कशा गेले कमेंट करून नक्की मला सांगा. चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.